shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवता म्हणून ओळखलं जातं. गणपतीला sankashti chaturthi समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. sankashti chaturthi तिथीला गणपतीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील sankashti chaturthi तिथी सत्तावीस एप्रिल रोजी आहे. या दिवशी आपल्याला ganpati बाप्पांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीजवळ ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळेल, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ganpati बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणून प्रत्येक आई जी आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असतं, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न आलं नाही पाहिजे, त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? तर हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. तुम्ही हा उपाय घरी करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय करू शकतात. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला देवपूजाही करायची. सगळ्यात पहिला आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायची. कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा जी आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची, त्यामुळे दिवा प्रज्वलित करायचा त्यानंतर आपल्याला जे आहे ganpati बाप्पांची विधिवत पूजा करायची. आपल्याला काय करायचं आहे, ganpati बाप्पांच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यावर अकरा पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. अकरा पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्न हरताय नमः, ओम श्री विघ्न हरताय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा पळी पाणी हे अर्पण करायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. हे प्यायला दिल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर ganpati बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, पुन्हा त्यांच्या स्थानावर अर्प त्यांना ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षत अर्पण करून घ्यायचे आहेत. त्यांना प्रिय असणाऱ्या दुर्वा अर्पण करायच्या, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जर मोदक बनवले असतील तर मोदक ठेवा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. ही सर्व विधिवत पूजा केल्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांचा जो आपण हा उपाय करणार तो करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक लिंबू घ्यायचं, पण जे आपण लिंबू घेणार आहे ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते कुठेही खराब झालेलं नसावं किंवा डाळ डागळलेलं सुद्धा नसावं. छान असं एक लिंबू घ्यायचं आहे आणि एक लाल पेनने त्या लिंबावर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची. लाल पेननेच आपल्याला त्या लिंबावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जी पण तुमची इच्छा असेल ती आपल्याला त्या लिंबावर लिहायची. त्यानंतर आपल्याला आसन घ्यायचं आहे आणि देवघरामध्ये हे लिंबू घेऊन बसायचं आहे. तर हे लिंबू जे आहे ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला तीन वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं. तीन वेळा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला फलश्रुतीसुद्धा पठण करायचे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं चांगले फळ हे प्राप्त होत असतं. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे हे जे लिंबू आहे ते अभिमंत्रित होतं. त्यानंतर आपल्याला काय करायचं, ती हाताची मूठ जी आहे ती बंद करायची आणि आपल्या मनातली जी इच्छा आहे ती आपल्याला बोलायची आणि बोलल्यानंतर आपल्याला हे जे लिंबू आहे ते आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या ganpati बाप्पांच्या मागे ठेवायचं, पुढे ठेवायचं नाही आहे, मागे ठेवायचं. मूर्ती असेल तरी मागे ठेवायचं आहे, फोटो असेल तरी फोटोच्या मागे आपल्याला हे लिंबू ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे लिंबू आपल्याला तिथेच ठेवायचं आणि संध्याकाळी संध्याकाळी म्हणजे तुम्ही साधारण पाच वाजल्यानंतर जे आहे ते लिंबू आपल्याला तिकडनं उचलायचं आहे. उचलल्यानंतर तुमच्या इथे जिथे पण वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला हे लिंबू जे आहे आपल्या मनातली इच्छा बोलून प्रवाहित करायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या जेवढ्या पण आर्थिक समस्या त्या नष्ट तर होणारच आहेत, पण त्याचबरोबर तुमची कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. आता बरेच लोक म्हणतील आमच्या इकडे वाहतं पाणी नाही आहे, आमच्याकडे नदी नाही आहे, समुद्र नाही आहे, मग आम्ही काय करायचं? मग तुम्हाला काय करायचं, संध्याकाळी ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आणि हे लिंबू जे आहे आपल्या मनातली इच्छा बोलून ganpati बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचं. नक्की करून पहा. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तरच तुम्हाला त्याचा चांगला फायदा हा मिळणार आहे.
त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळते. म्हणजे जेव्हा आपण मेहनत करतो, कष्ट करतो, तर आपल्या मेहनत मेहनतीला जे आहे आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागतो आणि आलेली लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये टिकून राहायला लागते आणि त्यामुळे आपल्या प्रत्येक मनोकामना ह्या पूर्ण होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हे स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.